किचन बाबतीत बऱ्याच जणांचे बरेच सारे प्रश्न आहेत. इकडे आहे बाल्कनी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर भरपूर दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आहेत की आमच्या नवीन घराचं होम टूर द्या म्हणून. सो आज त्याचा मुहूर्त लागला आहे. दोन चार वेळेस आम्ही आलो, पण काही अडचणी अडचणीमुळे ते कॅन्सल झालं. जसं की पाऊस आला, काही कामामुळे परत मला जावं लागलं किंवा मग लाईट नव्हती, अशा काही कारणामुळे मग ते कॅन्सल झालं. तर आज त्याचा मुहूर्त लागला आहे श्रावण महिन्यामध्ये. आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे आणि आता व्हिडिओ यायला एक दोन दिवस लागतील एडिटिंग वगैरे करायला. तर आज चला दाखवते तुम्हाला पूर्ण घर, आमचं नवीन घर कसं आहे. तर तर ह्या साईडला इकडे आहे हे मेन एंट्रन्स आणि हे घराचं हे मेन डोर आहे. तर हे आहे बाथरूम, जे की पाहुणे वगैरे कोणी आलं ना हे बाहेरच्यासाठी इंडियन आणि म्हणजे टॉयलेट बाथरूम एकत्रच आहे. आणि ह्या साईडला इकडे मेन डोर म्हणजे एंट्री करायची इकडे. आणि हे पूर्ण हॉल हॉल आणि जे डायनिंग एरिया आहे ते अटॅचच केले आम्ही. आणि इथे ना आता फर्निचर वगैरे हे करण्याचा आमचा प्लॅन आहे. तर ह्या साईडला आम्ही इकडे करणार आहे टी व्ही युनिट इथे. आता ते कसं काय होईल ते तुम्हाला नेक्स्ट म्हणजे पुढे दिसेलच हळूहळू. पूर्ण जे छोटे मोठे काम आहेत घराचे झालेले, फक्त फर्निचरच राहिले. ह्या साईडला इकडे सोफा करायचा. आता एल साईजचा करायचा आमचा प्लॅन आहे, पण बघूया आता जर जास्तच मोठा वाटला तर मग असाच करणार है ना.
हम्म.
आणि त्याच्यानंतर दुसरे इथे थोडंसं पार्टिशन करायचं, जे की थोडंसं म्हणजे थोडं ह्या साईडला असं हे होईल हॉल आणि इकडे डायनिंग एरिया. डायनिंग एरिया इथे आम्हाला ना हे करायचं आहे, डायनिंग टेबल घ्यायचं आहे.
Four seater.
तर इथे ना आमचा प्लॅन आहे की डायनिंग टेबल घ्यायचा आहे. तर सिक्स सीटर थोडा मोठा होईल, फोर सीटरचा तर घ्यायचा प्लॅन आहे, पण सध्याच नाही, पण घेणार आहे नंतर का होईल. आणि इथं इथं देवघर, देवघरासाठी जागा आहे इकडं ह्या साईडला. आता पहिलं जे आमचं देवघर आहे त्याला थोडंसं आम्ही चांगलं करून घेणार आहेत, व्यवस्थित फर्निचरमध्ये मॉडिफाय करून घेणार आहे.
मॉडिफाय करणार.
आणि आता हे झालं हॉल आणि ह्या साईडला इकडे हे बेसिन, कॉमन बेसिन आहे. आणि इथे पण ना हे जे पाईप वगैरे आहेत ना हे पण आम्ही फर्निचरमध्ये सगळं हाईड करून घेणार आहे. ह्या साईडला आता थोडं फर्निचर करायचं आहे ह्या साईडला, आणि सेंटरमध्ये इथं मग एखादा मिरर लावायचा चांगला. आणि मग हे पाईप पण थोडेसे हाईड होऊन जातील आणि लुक पण छान येईल मग ह्या साईडला. आणि इथं पण हे सगळं फर्निचरमध्ये हाईड होऊन जाईल. इथे ना आम्ही ते पाणी असतंय ना, म्हणजे कुठला नळ काय म्हणतात त्याला, गोड्या पाण्याचा नळ, त्याच्यासाठी आम्ही इथं हे टँक केलेलं आहे खाली.
हम्म.
आता हे झाल्याच्या नंतर इकडे आहे किचन. किचन बाबतीत बऱ्याच जणांचे बरेच सारे प्रश्न आहेत, जसे की किचन आमचं खूप जास्त छोटं झालंय म्हणून. आता किचनचं कसं माहिती आहे का, तर जागेच्या ॲडजस्टमेंटनुसार आम्ही सगळं केलेलं आहे. जसं की आता तुम्हाला हळूहळू वरचं सगळं बघितल्याच्या नंतर लक्षात येईल, पूर्ण फ्युचर प्लॅनिंगनुसार आम्ही हे केलंय. आणि मेन म्हणजे खिडकीवर खूप जणांचे प्रश्न होते, त्याच्यावरती व्हिडिओ करायचा राहूनच गेला, आज तुम्हाला सांगून टाकते. तर खिडकीचं जे आहे ना, मी इथं चिमणी बसवणार आहे, त्याच्यासाठी इकडे आम्ही जागा सोडलेली आहे थोडीशी. आणि हे डोर जे आहे जवळच आहे, मग खिडकीला जास्त स्पेस जाईल, इथं जास्त जागा नाही, त्याच्यामुळे डोर तर उघडं राहणारच आहे स्वयंपाक हे करताना, त्याच्यामुळे एवढं खिडकीचं काय आम्हाला वाटलं नाही इश्यू, त्याच्यामुळे मग आम्ही खिडकी ती हे केली केलीच नाही. आणि त्याच्यानंतर इथं पूर्ण फर्निचर करणार आहेत किचनमध्ये, तर हे पण सगळं वरती हे म्हणजे डबे वगैरे ठेवले होते ते हाईड होईल, इथे हे पण फर्निचर करायचंय. आणि म्हणजे फुल फर्निश होणार आहे किचन हे. आणि खालच्या साईडला पण ट्रॉल्या वगैरे ह्या. आता त्याच्यानंतर त्याच्यामुळेच मी अगोदर म्हणलं फर्निचर करायच्या अगोदर पूर्ण एकदा घर दाखवून देते तुम्हाला, आणि नंतर फर्निचर केल्यावर पण म्हणजे पूजा हे करताना पूर्ण घराचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. आता ह्या साईडला तुम्हाला दाखवते. तर इकडे हे भांडे धुणं हे करण्यासाठी इकडे जागा सोडलेली. ही पण जास्त मोठी नाही पण चांगली आहे, व्यवस्थित करता येते सगळ्या गोष्टी इथं. आणि इकडं अशी खिडकी सोडलेली आहे थोडीशी व्हेंटिलेशनसाठी वरती हे सोडलेले आहे.
व्हेंटिलेशन.
आणि इकडून पण आता हे बांधलं तर हे होऊन जाते, तर नाही नाही.
नाही, ते बांधणार नाही तिथं. हम्म.
आणि ह्या साईडला इकडं इथे हे पाण्याचं बोर आहे.
बोर आहे.
आणि आम्ही ना हे इकडं ह्या साईडला ना आमची ही बेडरूमची खिडकी आहे आणि हे बाथरूमचं गिझर बाहेरच लावून घेतलंय, म्हणजे थोडंसं भीतीचं काय आपल्याला टेन्शन राहत नाही, त्याच्यामुळे बाहेरच लेकरांसाठी.
लेकरांसाठी ते जास्त वेळ गरम.
हां, मा मागच्या वेळेस ना आम्हाला तसं करायचं होतं, पण म्हणजे त्या ज्या चुका आम्ही त्या घरात केल्या होत्या ते इकडं भरून काढले, हे एक चांगलं झालंय आपलं. आता ह्या साईडला तर इकडं आहे बेडरूम, हे आमचं बेडरूम आहे. आणि ह्या पण बेडरूमची जी साईज आहे, आमचं जे पहिलं बेडरूम होतं ना आमच्या पहिल्या घराचं, तो तसंच तेवढंच आहे, तेवढीच आहे साईज.
हम्म. छोटी आहे थोडी.
ठीक आहे. आणि इथं वॉर्डरोब करायचं आहे ह्या साईडला आहे.
हम्म.
तर वॉर्डरोबचं तर तुमचे पण काही तुम्हाला आज माहिती असेल फर्निचर बाबतीत, जसं की किचनचं असेल काय असेल, तर मला सजेशन नक्की द्या, कमेंटमध्ये सांगा. कारण की फर्निचर आम्ही करतो तर तेवढी काय आयडिया नाही कसं काय करावं. आणि हे जे वॉर्डरोब आहे ते आम्हाला थोडं स्लायडिंगचं करायचं आहे, म्हणजे कसं जागेचे ॲडजस्टमेंट असते, ते ओपन डोअरचं केलं थोडी जागा पुरत नाही ना. आणि इकडे आहे बाथरूम, टॉयलेट बाथरूम एकत्रच आहे.
तर हे झालं पूर्ण आता खालचा एरिया. आता आपण जाऊया वरती. आणि हे स्टोरेजसाठी आपण बाहेर केलेलं दाखवलं हे हे आम्ही ते मागच्या घरा म्हणजे आमच्या पहिल्या घरी नव्हतं केलं आम्ही असं काही. हे जे आहे खूप छान झाले, म्हणजे एक्स्ट्राचा पसारा आपल्या इथं हाईड होऊन जातो, जे की फर्निचरमध्ये करून घेणार आम्ही, म्हणजे काही जरी ठेवलं तरी ते झाकून जातं. आणि इथे पण केले परत ह्या पण बाथरूमच्या वरती हां डोर लावून घेणार.
डोर्स लावणार आहेत.
चला आता आपण वरती जाऊया. वरती तर आता आपण आलो फर्स्ट फ्लोअर वरती. हे मेन डोर आहे. ठीक आहे. तर इथे आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर इथे असा स्पेस ठेवलेला आहे, म्हणजे हॉल टाईपच म्हणता येईल. इथे सोफा वगैरे ठेवता येते, इथं हॉलच होऊन जाते एक प्रकारचा आहे का. आणि इकडे हे बेसिंग वरच्या साईडचं व्हेंटिलेशन वगैरे इथे विंडो ठेवलेली आहे. आणि हे बाथरूम आहे.
ते बघ ना किती फोडलंय.
बापरे, चांगलंच फोडलं तू ते.
लिकेज होतं.
आता झालं का नाही कम्प्लीट काय माहित.
चांगलं काय तिथे आरपारच फोडलं भितर.
ते किती फोडले ते एक एक
जाऊ दे, ठीक आहे, जाऊ दे काय.
हे सगळं अडचण येत होतं का,
हम्म, चल.
तरी बी झालं नाही वाटतं त्याच्यातून.
झालं नाही, आता होईल.
आणि ह्या साईडला इकडं हे आहे बेडरूम. हे वरचं बेडरूम की पल्लवीचं आणि सूरजचं. इकडं आहे बाल्कनी, जास्त मोठी नाही पण आहे चांगली ठीकठाक. जिथं आपण म्हणजे थोडासा एखाद्या वेळेस येऊन थोडासा टाइम वगैरे घालवू शकतो इथे. आणि बाहेरचा असा नजारा म्हणजे छान दिसते इथं थांबलं की. आणि बाल्कनी सगळ्यालाच आवडते तसं तर लेकरं तर म्हणत होते की इथंच यायचं म्हणून, वरचीच रूम पाहिजे आपल्याला. चला आता इकडून गेल्याच्या नंतर ह्या साईडला इकडं आता जसं की काही ताईंचे प्रश्न होते की तुम्ही तुमचं घर जे आहे फ्युचर प्लॅनिंगनुसार करा म्हणून, सो आम्ही पण त्याच्यावरती विचार केला. लाईट बंद होती काय. आणि हे आहे वरचं किचन. तर सेम खालच्या सारखंच आहे वरचं पण किचन वगैरे सगळ्या गोष्टी. इकडे ह्या साईडला एक रूम करायची होती, पण ही रूम आणि किचन एक अटॅच केले, त्याच्यामुळे हे किचन जे आहे दोन रूम आणि वरच्यासाठी ना ह्या साईडला इकडं धुणे भांडे करण्यासाठी जागा ही पण सेम तेवढीच आहे खालच्या सारखीच, हे करता येत तसंच आहे बरं. तर हा झाला पूर्ण सेकंड फर्स्ट फ्लोअरचा एरिया. आता आपण जाऊया सेकंड फ्लोअरवर. तर सेकंड फ्लोअरवरती इथे एक रूम काढलेली आहे, जी की आम्ही इथे ना स्टुडिओ करणार आहे. जसं की माझ्या माझे दीर आणि माझे मिस्टर ना फ्रीलान्सिंगचं काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ना लेकरं वगैरे डिस्टर्ब करतात सारखं खाली, त्याच्यामुळे ही मुद्दाम रूम केलेली आहे. तिथे पूर्ण असं स्टुडिओचा सेटअप असणार आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला एवढंच आहे,
छत.
पूर्ण छत आहे. तर असं होतं आमचं पूर्ण घर. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या आणखी काही सजेशन असतील तर ते पण मला कमेंटमध्ये कळवा. आणि चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.